हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
आणि मी जे परवा पुण्यामध्ये बोललो की रामराजे निंबाळकर यांना पाण्याचा काडीचा अभ्यास नाही, म्हणजे काडीचा अभ्यास नाही त्याचे कारण पुराव्यानिशी बोललो. आणि मी थोड्या वेळात सगळ्या तुम्हाला चित्रपती सुद्धा थोड्या वेळात देतोय की काडीचा अभ्यास न म्हणण्याचं कारण काय. नमस्ते. आज आपल्याला या ठिकाणी सर्वांना पत्रकार बंधूंचं मी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीतर्फे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. उपस्थित असणारे कृष्णा महामंडळाचे सदस्य सोनवलकर सर, माझे मार्गदर्शक प्रल्हाद तात्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्वांचे सहकारी मित्र आदरणीय शिवरूपराजे, माजी IAS अधिकारी भोसले साहेब, ज्येष्ठ विधितज्ञ आणि phaltan तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष आदरणीय निकमभाऊ, अशोकराव, रणजितसिंह भैया भोसले, जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस जयकुमारजी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करताय. मला खरं तर मी माझ्यावर कोण बोललं तरच मी कधीतरी उत्तर देतो आणि मला या सातत्याने होणाऱ्या सगळ्या गोष्टीचा आणि कुणावर टीका टिप्पणी करण्यात मला मुळीच रस नाही. खरं तर विधानसभा झाल्यावर सुद्धा आम्ही ठरवलं होतं की टीका टिप्पणी करायची नाही, योग्य वाटलं तर त्यांचा सल्ला घ्यायचा. पण दुर्दैवाने काय आहे की त्यांना या तिन्ही बंधूंना असं वाटतं की टीका टिप्पणी केल्याशिवाय आणि मी स्वस्थ मला बसून न देता कुठंतरी चर्चेत यावं आणि आरोप प्रत्यारोप होतात. आणि मी जे परवा पुण्यामध्ये बोललो की रामराजे निंबाळकर यांना पाण्याचा काडीचा अभ्यास नाही, म्हणजे काडीचा अभ्यास नाही त्याचे कारण पुराव्यानिशी बोललो. आणि मी थोड्या वेळात सगळ्या तुम्हाला चित्रपती सुद्धा थोड्या वेळात देतोय की काडीचा अभ्यास न म्हणण्याचं कारण काय. कारण त्याचा असं कारण आहे की रामराजे साहेब कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाले, ते ही उपाध्यक्षाची तारीख त्यांची आहे 4 एप्रिल 1997 साली.
ही त्यांची उपाध्यक्ष झाल्याची तारीख आहे. कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली 96 साली, एप्रिल महिन्यामध्ये 96 साली, त्याचाही GR या ठिकाणी उपस्थित आहे. नीरा देवघर धरणाला आपलं धोम बलकवडीची प्रशासकीय मान्यता 1995 साली झाली आणि 1988 साली धोम बलकवडीचा सर्वे आणि 94 साली धोम बलकवडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. हे मुख्य कार्यकारी अभियंत्यांचं पत्र आहे आणि ह्याच्यामध्ये दिले की 1994 साली धोम बलकवडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. 95ला त्याची प्रशासकीय मान्यता झाली आणि हे 97ला कृष्णा महामंडळाचे सदस्य झाले. 97ला सदस्य झाले आणि यांनी सांगितलं की मीच कृष्णा महामंडळाचा जन्म दिला. एक वर्ष आधी जाऊन 96ला महामंडळ स्थापन झालं, हे उपाध्यक्ष 97ला झाले आणि 94ला जाऊन त्यांनी धोम बलकवडीचा जन्म घातला आणि त्याची सुरुवात 1988 साली झाली होती. त्याचेही पत्र आपल्याकडे आहेत. 1992ला जे 1992चं जे हे कृष्ण याचं पत्र आहे आणि ह्या पत्रामध्ये धोम बलकवडी धरण कसं व्हावं याचा प्रस्ताव शासनाकडे आला, हा त्याचा प्रस्ताव 1992. आता 92 मध्ये आणि रामराजांचा 92चा काही संबंध आहे का? पण तरी कायम सांगत आले की धोम बलकवडी धरण मी केलं, कृष्णा महामंडळाचा जन्म मी दिला. कृष्णा महामंडळ आधी जन्माला आलं, त्याच्याही आधी धोम बलकवडीची प्रस्ताव, त्याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. 92 साली त्याचा प्रस्ताव झाला आणि हे 1900 नाही रामराजे साहेबांची मान्यता 1997ची, 96 नाही, 97, 4 एप्रिल 1997ची. मग त्यांनी उपाध्यक्ष झाल्यानंतर कृष्णा महामंडळाची स्थापना केली. नेहमी सांगतात मी जनक आहे, म्हणून मी नेहमी म्हणतो की यांचा पाण्याशी काही संबंध नाही. धरण कुठं झालं हे यांना माहिती नाही. धरण मावळ खोऱ्यात झालंय म्हणतात. धरण हे बाबा हेरोडोशी सांगतं, नीरा देवघर सांगतं. धरणाची नीरा देवघरची क्षमता यांना माहिती नाही की धरणाची क्षमता किती आहे, धरणाला पैसे किती खर्च झालेत हे माहिती नाही, कॅनॉल कुठपर्यंत आलेत हे माहिती नाही. हे सगळे मी तुम्हाला पुराव्यानिशी देतोय की यांना त्या धरणाचा धोम बलकवडीचा काही काडी मात्र यांचा संबंध नाही. केवळ एक योगायोग होता की धोम बलकवडीला मान्यता मिळाली होती, हे उपाध्यक्ष झाले 97ला, 98ला माझे वडील उपाध्यक्ष झाले. पण असं कधीच म्हणू शकत नाही की आम्ही कृष्णा खोरे केलं.
मी त्या महामंडळा उपाध्यक्ष म्हणून होतो. उपाध्यक्षाचे अधिकार किती, आपण बोलतो किती? एखाद्या उद्या माणिकराव सोनवलकर सर इथं कृष्णा महामंडळाचे संचालक झाले, उद्या त्यांनी म्हणायचं का मी कृष्णा महामंडळाला जन्म दिला, का मी म्हणायचं कृष्णा महामंडळाला जन्म दिला? पण रिटून बोलायचं. त्या काळामध्ये लोकांकडे कागदपत्र उपलब्ध नव्हती, अशा काळामध्ये लोकांना फसवता आलं. आता काल ज्यांनी बादलीभर सुद्धा पाणी आणलं नाही phaltan तालुक्यामध्ये, त्यांनी माझ्यावर बोलण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. त्यांना माहिती नाही की ही नीरा देवघरची प्रशासकीय मान्यता ही 2023ची प्रशासकीय मान्यता आहे आणि त्याच मान्यतेमध्ये 8व्या नंबरला आपण जरा झूम करून दाखवा, हे 8व्या नंबरला 0.93ची मान्यता त्याच दिवशी देण्यात आलेली आहे. आता ह्या मान्यता असतील, धरण असेल, सुळशी असेल किंवा 0.93 असेल, हे मी शोधून नाही काढलं. हे कृष्णा महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर संशोधन केलं होतं. ते संशोधन फक्त आपण पुढे घेऊन गेलो आणि आपल्या तालुक्यासाठी त्याचा फायदा करून घेतला. ही 2023ला आहे आणि ही 0.93 हे आजचं नाही आहे, धरणाच्या प्रकल्प अहवालात 0.93चा उल्लेख आहे. ज्यावेळेस धरण पूर्ण झालं त्यावेळेस धरण पूर्ण झाल्यानंतर 0.93चा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर हे महाशय म्हणतात की आमच्या आमच्या अमक्या तमक्यांनी मिटिंग घेतली आणि 0.93ला मान्यता दिली. ह्यांना 2800 कोटी रुपये आम्ही खर्च केला म्हणे. 2800 कोटी रुपये खर्च, धरणाला मान्यताच नव्हती 800 कोटीच्या पुढे, तर 2800 कोटी रुपये रामराजेंनी खर्च कसा केला? सांगायचा उद्देश असा आहे की खोटं बोल, रेटून बोल, अशा पद्धतीची ही प्रवृत्ती. तर मी काल त्यांना सांगितलं की मी परवाच्या मुलाखतीत सांगितलं, हे पत्र आपण झूम करून बघावे की जवळपास 19-20 हजार हेक्टर पाणी हे नीरा देवघर हे नीरा उजव्या कालव्याचं वापरत आहे. ही कार्यकारी अभियंत्याने दिलेली माहिती आहे, ही 2019 मध्येच मला माहिती मिळालेली आहे की बाबा नीरा देव उजव्या कालव्यावर नीरा देवघरचा पाण्याचा लोड किती आहे, तर ते जवळपास 19 खंडाळ्यापासून माळशिरसपर्यंत 19-20 हजार हेक्टर अप्रत्यक्षपणे पाईपलाईन, लिफ्ट इरिगेशन, विहीर पाडून पाणी नेलेलं आहे. हे सगळे 19-20 हजार हेक्टर पाणी या निरा उजव्या कालव्यावर दिसतंय. जेव्हा नीरा देवघरचं पाणी शेतकऱ्याच्या दारामध्ये जाणार आहे, शेतकऱ्याच्या शेतापर्यंत देण्याची आपण योजना केलेली आहे, तेव्हा हे पाणी 20,000 हेक्टरचं पाणी साहजिक आहे, हे पाणी वाढणार आहे. याचा फायदा नीरा उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. जे पाणी नीरा देवघर वापरते त्याचा फायदा मिळणार आहे. म्हणून मी सांगितलं होतं की नीरा देवघर झालं तर नीरा उजव्या कालव्यालाही फायदा मिळणार आहे. धोम-बलकवडीला त्याच्यातून 1 TMC पाणी मिळाले आणि नीरा देवघरमुळं संपूर्ण तालुक्याचं कल्याण होणार आहे. यांनी सांगायचं असं कुठं होतं का? अभ्यास केल्याशिवाय बोलण्याचा पद्धत. आणि म्हणून मी सांगितलं ज्यांना बादलीभर पाणी आणलं कधी नाही, कधी साधा साधा तलाव कधी केला नाही, ते धरणाच्या प्रकल्पाच्या विषयावर बोलले. मी त्या महामंडळाचा उपाध्यक्ष होतो, केंद्रीय जलशक्ती कमिटीवर मी काम केलेलं आहे, खासदार म्हणून मी काम केलेलं आहे. आपण अभ्यास न करता पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं योग्य नव्हे. हेही पत्र तुमच्या सगळ्यांना उपलब्ध आहे, याची माहिती आपण घेऊ शकता की किती नीरा देवघरचा नीरा उजव्या कालव्यावर लोड आहे. याच्या व्यतिरिक्त जरी आपल्याला काय माहिती हवी असेल, परवाच्या याच्यावर त्यांनी केलं की परवाच्या कालवा समितीला अधिकारच नाही हे कुठल्या तालुक्याचं पाणी कमी करून कुठल्या तालुक्याला द्यायचं. त्यांनी जे काय पत्र याच्यावर दाखवलं त्याच्यामध्ये राम सातपुते साहेबांनी असं कुठं म्हटलं नव्हतं की मला phaltan तालुक्याचं पाणी पाहिजे. कुठेही झालं, नीरा उजव्या कालव्यावर फक्त phaltan तालुका आहे का? भोर आहे. नीरा उजव्या कालवा भोर नाही, खंडाळा आहे, phaltan आहे, माळशिरस आहे, सांगोला आहे, पंढरपूर आहे, बारामती आहे, इंदापूर आहे, अनेक तालुक्यात. राम सातपुतेंनी मागणी केलं ते 5 तालुके का नाही आले? ह्यांनीच का सांगितलं की आमच्या तालुक्याचं पाणी कमी होऊ शकतं? केवळ यांना राजकारण करायचं. लोकांच्या मध्ये पराभवानंतर कुठंतरी आपल्याला लोकांनी विचारलं पाहिजे म्हणून खोटारडेपणा केला. रामराजे साहेब त्या मिटिंगला होते, असा कुठेही विषयच झाला नाही मिटिंगमध्ये. आणि मी मिटिंग संपताना मी सांगितलं की अशा प्रकारचा चुकीचा आरोप त्यांनी कालवा समितीवर किंवा मंत्री महोदयांवर किंवा शासनावर, सरकारवर आणि आमच्यावर करायला नको पाहिजे होता. तो मुद्दा निकालीत निघाला. आदरणीय विखे पाटील साहेबांनी फोनद्वारे ज्या मुलाखतीत सांगितलं होतं की रामराजे याच्यामध्ये बुद्धिभेद करतायत, असा कुठलाही प्रस्ताव विचारात येत नाही, असला तरी तो त्यांना अधिकार नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. मग खोटेपणा उघडकीत केल्यानंतर निवेदन देण्याचे फोटो आले, हे बरोबर नाही. मला सांगायचा विषय आहे की तुम्ही तुमचं जे काही राजकीय ताकद आहे ते काही सकारात्मक कामासाठी खर्च करा ना. सुळशीचं पाणी म्हटले येईल का नाही माहिती नाही. आता सुळशीच्या सर्वे, सुळशी धरणाच्या सर्वेचे टेंडर झाले, त्याचा प्रकल्प अहवाल तयार झालाय आणि झालं दोन धरणापासून सुळशी फक्त 700 मीटर लांबीवर आहे, म्हणजे 1 किलोमीटरच्या आत आहे. सुळशीचा सर्वे पूर्वीच झाला होता, सर्वे नाही, सुळशी होऊ शकतं याची माहिती पूर्वीच उपलब्ध होती, त्याचा सर्वे करून आपण घेतला आणि आता त्याचा प्रकल्प अहवाल होतोय. सुळशीतनं जर धोमला पाणी आलं तर कोरेगाव तालुका, phaltan तालुका हे पूर्ण कायमस्वरूपी बागायती होणार आहे. याचबरोबर मी यांना सांगितलं होतं की शिवथरघळ हे पत्र आपण नीट नीरा देवघरच्या पोटामध्ये शिवथरघळ नावाचा एक धबधबा आहे, तिथं जवळपास 3.5 TMC पाणी साठवू शकतं, पण 1 TMC पाण्यासाठी आपण तिथं विनंती केली की तिथं भिंत बांधून बोगद्याद्वारे पाणी नीरा धरणात सोडण्यात यावं आणि ते पाणी phaltanला उपलब्ध करण्यात यावं. याचबरोबर आता तिथं 3 TMC पाणी उपलब्ध आहे असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर त्या विभागाने कोकणामध्ये जे पाणी जातंय त्या कोकण महामंडळाने जे समुद्राला पाणी जाते त्या समुद्राला पाणी जाते त्याची NOC सुद्धा दिलेली आहे की आता ते पाणी या phaltan बारामती आता 3 TMC पाणी झाल्यानंतर आपण म्हटलं की 1.5 TMC बारामतीला गेलं तरी आपलं काय हरकत नाही. 2 TMC पाणी आपल्याला नीरा उजव्या कालव्याला उपलब्ध होईल किंवा नीरा देवघरला उपलब्ध होईल. ही जी मागणी आपण केली होती ह्याच्यावर सुद्धा आता प्रकल्प अहवाल तयार होत आहे आणि याला कोकण पाटबंधारे विभागाने हे समुद्राला जाणारं पाणी असल्यामुळे त्यांनी त्याला NOC सुद्धा दिली. ही NOCची कॉपी रामराजे साहेब आपण नीट बघून घ्यावी, त्याचा नीट अभ्यास करावा. समुद्राला पाणी वळवलेलं इकडे आणावं पाहिजे हे नुसतं म्हणून चालत नाही, त्याच्यावर कारवाई करावी लागते, त्याच्यावर काम करावं लागतं आणि पाणी कोणी शोधलंय त्या शोधलेल्या पाण्याला उजेडात आणावं लागतं. अजून एक मुद्दा मी सांगितला होता की फ्लड डायव्हर्शन 51 TMC पाणी जवळपास हे फ्लड डायव्हर्शनचं कुंभी, कासारी, कोयना जे सांगली हे बुडीत जाते, ते बुडीत जाणारं पाणी आज अलमट्टीची उंची वाढवायचं चाललंय. जर अलमट्टीची उंची वाढली तर अजून ते सांगली कोल्हापूर पाण्यात जाणार आहे. त्याच्याऐवजी पूर्वी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना होती ती रद्द झाली. आम्ही नव्याने फ्लड डायव्हर्शन योजना त्या ठिकाणी सरकारला सादर केली. सादर केलेल्या योजनेला त्याच्यावर बैठक झाली आणि राज्य सरकारने त्याला तत्वता मंजुरी दिली. ते पाणी phaltan खटाव मानला उपलब्ध होणार आहे. याचंही आपण नीट माहिती घ्यावी की 51 TMC पाणी हे phaltan मानला त्याचं पाणी मिळणार आहे phaltan खटाव मानला, याची नीट माहिती घ्यावी. आणि ह्याच्यामध्ये त्याला मंजुरी दिलेली आहे, तत्वता मंजुरी राज्य सरकारची प्राप्त झालेली आहे. याचबरोबर उपस्थित कोण होतं? उपमुख्यमंत्री माझ्याबरोबर जयकुमार गोरे, बबनदादा शिंदे, अनेक आमदार त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होते. हा राज्य सरकारच्या वेबसाईटवर आहे, आपण कधीही त्या ठिकाणी हा कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट चाललाय त्याचा तत्वता मंजुरी आपण कधीही त्या राज्य सरकारकडनं मागवू शकता. याची फोटोकॉपी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला अभ्यासासाठी उपलब्ध करून देते. केवळ अभ्यास न करता खोटं बोलणं हे बरोबर नाही, कधीतरी अभ्यास करून सुद्धा आपण बोललं पाहिजे. की हा त्याचा रिपोर्ट आहे.
मग फ्लड डायव्हर्शनचा मुद्दा झाला. निराखोऱ्यामध्ये अतिरिक्त 3.5 TMC पाणी उपलब्धतेसाठी त्याचाही आपल्याला कागदोपत्री या ठिकाणी माहिती दिलेली आहे. याचबरोबर नीरा देवघरच्या विषयी किती त्यांना ज्ञान आहे याची माहिती दिली आहे. कृष्णा खोऱ्याचे ते जनक आहेत का त्याची माहिती दिलेली आहे. दोंबलकोडीची निर्मिती ही रामराजे आमदार होण्यापूर्वीच दोंबलकोडीला राज्य सरकारने पाणी उपलब्धता प्रमाण दिलं होतं. 95ला त्याची मंजुरी दिली होती, 97ला हे मंत्री झाले. तर मला एवढं सांगायचं आहे की आपण जे काम केलं नाही त्याचं सुद्धा श्रेय घेता. आपण एखाद्याने कष्ट केलेले आहेत त्याच्यावर पाणी टाकायचं काम आपण करू नये, एवढेच मी आपल्याला याद्वारे विनंती करणार आहे.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.